नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एका माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं. आणि आज आहे दोन तारीख आणि आज रविवार आहे. सो आता मी चाललो आहे ते आज दूधसागरला. आज तिकडचा वर्धापन दिवस आहे, मंदिर आहे तिकडं. सो मी आज पहिल्यांदा चाललो आहे. सो माझ्याबरोबर अभि येणार आहे, काका पण येणार आहे. सो अजून ते आले नाही आहे, साडेदहा वाजले, आता वाट बघतोय. सो ते आल्यावर मग आम्ही लगेचच निघणार आहे, म्हणजे कारच घेऊन जाणार आहे आम्ही, म्हणजे चार पाच जण आहे आम्ही. सो कार नेलेली बरी. सो वाट बघतोय मी त्यांची आता. सो चला तर मंडळी, हे बघा फायनली इकडं अभि आलेला आहे, काका पण आलेला आहे आणि निघालो आहे आता आम्ही. टाईम झाला आहे पावणे अकरा आहे बघा बरोबर. इथून पंचवीस किलोमीटर आहे नाही रे?
हम्म.
भोगली
माहित नाही मला किती आहे ते.
<laughs> काय रे.
कुठे भोगली
सो चला, हे बघा इथं आता पोचलेलो आहे मी मोल्याला आणि इथून चार रस्ते होतात. हे बघा, लेफ्टला जातो तो बेळगाव, इकडं पणजी, आणि आता आम्हाला सरळ जायचं आहे कॉलेम रोड. इथून सात आठ किलोमीटर आहे कॉलेम आणि तिथून मग आम्हाला लेफ्ट घ्यायचं आहे. तर मंडळी हे बघा दूधसागर देवस्थान आहे बघा, इथं पोहोचलेलं आहे. इथून आता जायचं आहे मला सरळ. तुम्ही इकडे इकडं बघू शकता वॉटरफॉल बारा किलोमीटर आहे इथून आणि हा रोड आहे जाणारा. आणि आज विशेष म्हणजे आज फ्री आहे, जायला मिळतं, कारण आज वर्धापन दिवस आहे. नाहीतर एरवी तुम्हाला पे पार्किंग करावं लागतं.
ते कळना तो एक
सातशे ते आठशे रुपये माणशी आहे आणि त्यांच्याच गाडीतून तुम्हाला जावं पडतं. सो आता आम्ही आमची गाडी घेऊन जायला मिळत आहे बघा. सो चालू आहे बघा मी. नाही बघा इकडं आता मला रिव्हर क्रॉसिंग लागलंय आणि आता मला जायचं आहे रिव्हर क्रॉस करून.
जाऊ मरे
हा चला जाऊ. हे बघा असंच जायचंय,
तिथे जाऊन
असंच जातोय.
फुल मजा येते मंडळी, फुल मजा. आणि रस्ता जरा ऑफ रोडिंग आहे इथून पूर्ण.
काय रे गाडी जाणार मरे.
लॉर्ड अल्टो भाई. तर इथं बघू शकता तुम्ही ऑफ रोडिंग कसं आहे ते. इकडं पूर्ण दगड आहे बघा वरती. आणि हे बघा आता आम्हाला दुसरा रिव्हर क्रॉसिंग लागलंय. हे बघा असं आहे रिव्हर क्रॉसिंग. पाणी कमी आहे मंडळी.
हो
आणि आमच्या समोर आहे बघा Audi, Audi versus Lord Alto. मंडळी हे बघा आता आम्ही इकडं जरा ब्लॉकमध्ये अडकलेलो आहे. बघू शकता तुम्ही इकडून लाईन किती लांबपर्यंत लागल्या आहे त्या. सो चला पाहून येऊया तिकडं काय झालं तर रे मस्त बघून येऊया काय झालंय ते. चला हे बघा लांबच्या लांब इकडं रांगाच लागलेल्या आहे गाड्याच्या. बघा जे येणाऱ्या गाड्या आहेत त्या बघा यायला लागलेल्या आहे. पुढे जरा ब्लॉक झालेला, सो त्याच्यामुळे आम्ही इकडे आता अडकून पडलोय. बघा गाड्या बघा किती पुढे थांबूया. आणि आता परत चाललोय आम्ही गाडीकडे. बघा आता फायनली गाड्या सुटलेल्या आहे बघा इथून.
आणि आमची आता गाडीची वाट
आणि फायनली बघा आमची इथं आता गाडी आलेली आहे बघा. सो चला पटपट बसूया गाडीमध्ये. ब्लॉक होत पुढं.
जाणे ते त्या गाडी यायच्यात न्हू.
So let's go.
ते स्कूटरीनी ब्लॉक केलेला म्हणे.
हो.
Slow slow.
तर मंडळी हे बघा फायनली वाजलेला पावणे एक आणि फायनली आम्ही पोहोचलेलो आहे बघा. आणि हे पार्किंग आहे इकडचं बघू शकता. आणि भरपूर ब्लॉक लागला आम्हाला, सो त्यामुळे आम्हाला इकडे पोचायला उशीर झालाय. आम्ही पावणे अकरा वाजता सुटलेले बाहेर आणि आता पोहोचलो आहे बघा. आणि इथून आता आम्ही चाललोय देवळामध्ये. आणि हे बघा इकडे आता दुकानं पण इथं लागलेली आहे थोडी थोडी. आणि दर्शनासाठी लाईन लागलेली आहे बघा. बघूया आता कसं काय करायचं आहे ते. तर मंडळी तुम्ही आता समोर इकडे बघू शकता, हे आहे दूधसागराचे इकडचं मंदिर. आणि आता आम्ही इकडे रांगेत उभे राहिलेलो आहे. आणि समोर तुम्ही इकडं पाहू शकता किती आज प्रचंड गर्दी आहे ती. गोव्यातून भरपूरच लोक आलेले आहे इकडं. सो आता आम्ही राहिलोय आता रांगेत. आता किती वेळ लागतो तो बघूया आता दर्शनासाठी. सो चला तर.
या मर्दा बसी.
तर मंडळी बघा, आता आम्ही आतमध्ये पोहोचलेलो आहे आणि समोर तुम्ही इकडं बघू शकता लोकांची किती गर्दी आहे ती. आणि आता इथून तुम्ही दर्शन घेऊ शकताय बघा. तर मंडळी बघा, आता आम्ही दर्शन करून आता आम्ही इकडे घेतला आहे महाप्रसाद. सो आता आम्ही जेवून घेतो महाप्रसाद. सो चला तर.
डोंगरावर वर म्हणजे जवळ मरे एक
तर मंडळी आता फायनली महाप्रसाद बी घेऊन झालेला आहे आणि भयानक गर्दी होती इकडं. भरपूर वेळ राहिलो आम्ही इकडं महाप्रसाद घेण्यासाठी आणि फायनली महाप्रसाद घेऊन बघा आता वाजलेले आहे तीन वाजले आणि आता आम्ही जायला निघालोय, पण इकडं भरपूर ट्रॅफिक जाम झालं आहे.
किती वाजले? तीन वाजले काय साडेतीन.
सो त्यामुळे आम्ही इथं अडकून पडलोय. सो बघूया आता किती वाजतात ते. तर तुम्ही आता इकडं बघू शकता किती गर्दी आहे ती, ब्लॉक आहे सारखा, सुटत नाही ना गाडी. आणि आता हळूहळू करून हे बघा सुटायला लागले.
आणि इथे
कसं वाटलं येऊन? फुल जाम. <laughs>
बरे आला दिला ते.
तर मंडळी तुम्ही नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम समज येणार असेल जाल्यार बेस्ट वे तुम्ही टू व्हीलर घेऊन या इकडं.
आयुष्यात आयुष्यात पुरा झाला.
सो बरं पडेल. कार आणली तर खूपच प्रॉब्लेम होणार आहे, खूप ब्लॉक होत आहे बघा. तर मंडळी तुम्ही आता इकडं बघू शकता किती धूळ आहे ती आणि पूर्ण ऑफरोडिंग आहे रस्ता आणि असा एक वेगळाच एक्सपिरियन्स आज आता आम्ही वेगळा करतोय. म्हणजे निसर्गरम्य वातावरणात आणि जंगलातून पूर्ण खूप मजा येते. सो जर तुम्ही इकडं यायचा प्लॅन करत असाल तर नक्की या पुढच्या वर्षी. म्हणजे हा वर्धापन दिन मार्चमध्ये होतो, सो तेव्हा तुम्ही इकडं येऊ शकता आणि याचा हा आनंद घेऊ शकता. या निसर्गरम्य वातावरण, त्याचबरोबर इकडं ऑफरोडिंग, असं खूप काही गोष्टी आहे.
तर गाईस तुम्ही बघू शकता सगळीकडे जंगल आणि ब्लॉक आणि आम्ही ब्लॉकाच्या मध्ये.
गाडी आली.
दादा काय मजा आली तुला?
मजा आली पण ट्रॅफिक मध्ये खूप जाम झालं बघा.
मजा आली का सजा आली?
मजाची सजा. उगीच अशी कार आणल्यासारखं झालं, त्यापेक्षा टू व्हीलर घेऊन आलेला खूप फायदेशीर होतं.
आता इथे आहे वॉटर क्रॉसिंग.
हो ना.
लेफ्टान गेला शिरकतलो
हा हो.
तर इकडं बघू शकता तुम्ही, आता रिव्हर क्रॉसिंग मध्ये आम्ही अडकलेलो आहे. इकडे बघा.
हे बघ, इकडं बेटा आहे रे आणि इकडं खडी आहे.
हा
इकडं कधी जातो तर काय मजा आहे.
हा, हे बघा, हे आता आम्हाला लागलं ते फर्स्ट वॉटर क्रॉसिंग.
कामा जाऊ हा ना, जाऊ हा, ला इथेच राहा.
जाऊ दे जाऊ दे.
नको नको, जाऊ नको, जाऊ नको, इथेच राहा रे, इथेच राहा.
इथंच राहिलाय रे. हे स्कूटरवाले वाटलं होतं मला.
ते नाचतात इकडे.
तेच नाही,
सो आता आमचं पहिलं क्रॉसिंग झालेलं आहे आणि अनेक क्रॉसिंग लागणार आहे, रिव्हर क्रॉसिंग.
हे किती खतरनाक आहे ते माहिती आहे का भाऊ?
कुठला?
हे
हो, हे खूप
हे आता वा
हे वर चढायला किती डीप आहे ते माहित आहे मला.
आता हे कमी आहे पाणी म्हणून आताच्या दिवसांनी बघ तू आणि मग मग किती.
हे आता पाणी नाही, हे चढाव किती आहे तो.
चढाव खूप आहे.
तो ब- गाडी स्लिप झाली गाडी वरती राईट पर.
हळूहळू होय, स्लो चल, स्लो चल. अरे सायडीन बघ, सायडीन फातर बघ कसा घे आहे बघ सगळं.
नाही रे, पाथर नाही आहे.
हे बघ इथं असा धबधबा घे. ए मामा अ, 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 अ.
तिकडे नदी आहे खालती.
होय बघ.
हम्म, काय
हा भाई,
नाही रे, चढ नाही गोल.
हे बघ, हे मेन पाणी
हा भाई, बरंच आहे, बरंच आहे इथं.
हो. हे का हे बघ,
इकडून दाखव, इकडून दाखव, इकडून दाखव.
बायकांनी दिवा.
तर मंडळी बघा, आता वाजलेले आहे साडेसात आणि फायनली आता आम्ही पोहोचलेलो आहे. सो खूप मजा आली. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Vaibhav Sane Vlogs. Bye bye.